नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट जो आहे तो आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, आता सावली जी काही गाणं गात असते, सावली जी काही गायिका आहे, हे सर्व सत्य जेव्हा सारंगसमोर आणि ह्या तिलोत्तमासमोर आलेलं असतं तेव्हा सावली ही खूप सुंदर गायिका असल्याचं सत्य जेव्हा या सारंगसमोर आलेलं असतं तेव्हा मित्रांनो भैरवीच्या पायाखालची आता जमीन सरकणार आहे. कारण इकडे जगन्नाथ, ताराचे वडील आणि चंद्रकांत काका हे तिघेजण जेव्हा बोलत असतात तेव्हा ह्या ताराच्या वडिलांनी सर्व ह्या भैरवीचं सत्य जे आहे ते या चंद्रकांत काकांना आणि जगन्नाथला सांगितलेलं असतं. त्यामुळे खूप मोठ्या सत्याचा उलगडा तिथे झालेला असतो. तेव्हा चंद्रकांत काकांना ताराचे वडील जे आहेत, प्रोड्युसर आहेत, हे सर्व सत्य त्यांना समजलेलं असतं. इकडे आता ह्या ताराच्या वडिलांनी जी काही आपली या कार्यक्रमाचा रियाज करण्याची तारीख जी पुढे ढकललेली असते त्यामुळे आता ह्या ताराच्या वडिलांना भैरवीला हरलेलं या आपल्या चंद्रकांत काकांना आणि जगन्नाथला दाखवून द्यायचं असतं. त्यामुळे इकडे ह्या दोघांनी तो प्लॅनिंग केलेला असतो. आणि आता हे तिघेजण एकत्र येत या भैरवीला कसं तोंडावर पाडतात हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, मध्ये स्किप करू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करण्यास मात्र विसरू नका. ज्यावेळेस इकडे हा नऊ तारखेचा जो कार्यक्रम असतो, हा नऊ तारखेच्या कार्यक्रमाला खूप मोठमोठाली दिग्गज आणि पाहुणे मंडळी जी आहे ती येणार असतात. आणि ह्याच कार्यक्रमामध्ये सावलीच्या नावाखाली तारा जी गाणं गाणार असते आणि इतक्या दिवस तारा ही सावलीच्या नावाखाली जी काही गाणं गात असते ते सत्य आज सर्वांसमोर येणार असतं. कारण आता अगदी सर्व मेंदळे कुटुंब जे आहे ते आटोपून इकडे आता ह्या कार्यक्रमासाठी निघालेले असतात. परंतु सारंगला एक फोन आल्यामुळे सावलीच्या ह्या कार्यक्रमासाठी येता येणार नसतं. त्याने सावलीला स्पष्ट शब्दात सांगितलेलं असतं की हे बघ सावली, मी तुझ्या ह्या कार्यक्रमाला नाही आहे, कारण मला जे काही कोकणातलं रखडलेलं काम होतं तिकडे जावं लागणार आहे असं सारंगने सावलीला सांगितलेलं असतं. याचवेळी सारंगने सावलीला एका साडीचं छान सरप्राईज दिलेलं असतं. ती साडी नेसून सावली ही गाणं गाण्यासाठी ह्या कार्यक्रमाला निघालेली असते. ज्यावेळेस इकडे सावली ही गाणं गाण्यासाठी तयार होऊन स्टेजच्या तिथे आलेली असते तेव्हा इकडे या ताराचे वडील चंद्रकांत काका, जगन्नाथ हे सर्वजण समोर पाहुणे मंडळीमध्ये येऊन बसलेले असतात. मोठमोठाले दिग्गजसुद्धा सर्वजण हजर झालेले असतात. तिलोत्तमा, इकडे ऐश्वर्या आणि ही बाकीची अमृता, राजकुमार हे सर्वजण आलेले असतात. परंतु आता ऐश्वर्याच्या मनाला वाटत असतं की मी ह्या कार्यक्रमामध्ये काहीतरी मोठा धमाका करणार आहे. सावली जी गाणं गाते त्याचा धमाका मी सर्वांसमोर करणार असल्याचं ह्या ऐश्वर्याच्या मनाला जे वाटत असतं, परंतु आता इथे वेगळंच काहीतरी घडणार असतं. कारण आता ऐश्वर्याला वाटत असतं की मी आज सर्वांना सांगणार आहे की तारा ही गायिका नाही आहे, परंतु सावली खरी गायिका आहे असं या आपल्या ऐश्वर्याने प्लॅनिंग करून ठरवलेलं असतं. परंतु आता इकडे सारंग जो आहे तो कोकणात न जाता तो पाठीमागे येऊन प्रत्यक्ष सावली जी गाणं गात असते तिथे पाठीमागे तो स्टेजसमोर जाऊन सावलीचा हात धरून तो सर्वांसमोर सावलीला घेऊन येतो आणि बोलतो की सावली, तू आजपर्यंत जगासमोर जे सत्य लपवलेलं आहे ते सर्व सत्य तू जगाला सांग. अगं तू खूप मोठी गायिका आहे, तू का बरं एवढं सत्य लपवलं आमच्यापासून, असं सारंग या सावलीला बोलत असतो. त्यानंतर इकडे आता हा सारंग जो आहे तो सावलीला विचारतो की खरं सांग सावली, तुला विठुरायाची शपथ घेऊन सर्व सत्य सांगावंच लागणार आहे. असं जेव्हा सारंग बोलत असतो तेव्हा आता सावली जी आहे, सावली आता ह्या आपल्या सारंगसमोर बोलते की हो सारंग सर, मी विठुरायाची शपथ घेऊन सांगते तुम्हाला की हे जे काही गाणं गाते हे मीच गाते आणि ही गायिका मीच आहे, तारा ही गायिका नाही आहे. असं जेव्हा ही सावली सर्वांसमोर सांगत असते तेव्हा आता तिलोत्तमा तर तोंडाला हात लावते. ऐश्वर्या लगेच उठते. ऐश्वर्या बोलते की मॉम, त्या दिवशी मला घरात आल्यावर हेच सत्य तुम्हाला सांगायचं होतं. मी स्वतः प्रत्यक्ष डोळ्याने बघितलं. अहो तारा ही फक्त नावाला तोंड हलवते, खरी गायिका सावली आहे आपली सावली. असं जेव्हा आता ही ऐश्वर्या बोलत असते तेवढ्या जगन्नाथ लगेच उठतो. जगन्नाथ बोलतो की बघा, मला हे सत्य सर्वांना दाखवून द्यायचं होतं की सावली जी आहे ना माझी लेक सावली, ती खरी गायिका आहे, तारा जी आहे तारा ही गायिका नाही आहे. असं पण इकडे हा जगन्नाथ सुद्धा बोलत असतो. तेवढ्यामध्ये मित्रांनो आता इकडे खूप मोठा धमाका इथे भैरवीसमोर घडलेला असतो. कारण आता या ताराचे बाबासुद्धा ह्या सावलीचं सत्य सांगण्यासाठी कार्यक्रमात आलेले असतात आणि एकाच वेळी ह्या सावलीच्या आवाजाचं सत्य जे समोर आलेलं असतं ते खरोखर एका नियतीचा चमत्कार म्हणूनच झालेलं असतं. कारण मित्रांनो आता ह्या खूप मोठ्या सत्याचा उलगडा इथे झालेला असतो. सावली आता जे काही कॉन्ट्रॅक्ट पेपर असतात ते सर्व सा या भैरवीच्या हातात देते. जो काही धागा ह्या भैरवीने सावलीच्या हातात बांधलेला असतो तो सुद्धा सोडून टाकते आणि बोलते की हे बघा भैरवी माई, मी आजपर्यंत गाणं गायले तुमच्यासाठी, परंतु इथून पुढे नाही, आता मी इथून पुढे गाणं गाणार नाही. तेव्हा प्रेक्षक खूप संतापलेले असतात. सर्व प्रेक्षक आता खूप टेन्शनमध्ये आलेले असतात आणि इतके काही चिडलेले असतात ते सर्व उठतात आणि ह्या भैरवीच्याच तोंडाला काळं फासू लागतात. बघा मित्रांनो, इतक्या दिवस आपली सावली जी काही गाणं गाते ती सावली आज किती मोठी स्टार बनलेली आहे. कारण आता मित्रांनो खूप मोठ्या सत्याचा उलगडा इथे या सर्वांसमोर झालेला आहे. आपली तारा जी आहे ती गायिका नसून आपल्या घरातील दुसरी सून आपली सावली जी आहे ती गायिका असल्याचं सत्य सर्वांसमोर आलेलं असतं. तर मित्रांनो आता प्रेक्षकांनी ह्या आता भैरवीच्या तोंडाला खूप काळं फासलेलं असतं. कारण मित्रांनो आता सर्वजण खूप संतापलेले असतात आणि तेव्हा मात्र इकडे आता ही सावली जी आहे ती आपल्या सारंगच्या जवळ उभी असते. तेव्हा भैरवी आता ह्या सारंगसमोर सावलीसमोर हात जोडू लागते आणि मला माफ कर सावली असं बोलू लागते. तेव्हा आता इकडे या आपल्या जगन्नाथला तर इतका काय आनंद झालेला असतो, जगन्नाथ लगेच डान्स करू लागतो, कारण इतक्या दिवस लपलेलं सावलीचं त्याच्या लेकीचं सत्य जे आहे ते आज जगासमोर उघड झाल्यामुळे आता खूप मोठ्या सत्याचा उलगडा इथे झालेला असतो. तर आता मित्रांनो बघूयात नेमकं पुढे काय होणार काय नाही. हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.